आणि यानंतर आता बातमी आहे बीडमधून. बीड तालुक्यातील hingani haveli या ठिकाणी 3 दिवसांचं rescue operation राबवून प्रशासनानं 3 महिला, 3 पुरुष आणि 4 लहान मुलांची सुटका केली. बीड तालुक्यातील pimpalgaon kanade शिवारात एकूण 26 जण अडकून पडले होते. दरम्यान यांच्याच बचाव कार्यासाठी सध्या NDRF टीमसह प्रशासन आणि स्थानिक आमदार हे उपस्थित झाले आहेत. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. विकास माने आपल्यासोबत आहे. विकास, खरं तर 3 दिवस होऊन गेलेले आहेत, 26 जण अडकल्याचा हा आकडा समोर येतोय. हा आकडा अधिक असू शकतो का? सध्या rescue operation कशा पद्धतीने राबवलं जात आहे, काय नेमके अपडेट मिळत आहेत?
दीपक, निश्चितच मागील 2 दिवसांपासून ते 3 दिवसांपासून या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन जे आहे ते या प्रशासनाच्या माध्यमातून राबवलं जात होतं आणि यातून आता जवळपास 10 जणांना जे आहे ते रेस्क्यू करण्यात यश आलेलं आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, या ठिकाणचे स्थानिक मच्छीमार जे आहेत त्यांच्या मदतीने हा rescue operation जे आहे ते राबवण्यात आलेलं होतं. त्याबरोबर NDRF ची जी काही टीम आहे ती देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. स्थानिक प्रशासन असेल, त्याबरोबर स्थानिकचे आमदार जे आहेत ते देखील या ठिकाणी आहेत. जवळपास कालपासून या ठिकाणी 10हून अधिक लोकांना रेस्क्यू करण्यात यश आलेलं आहे प्रशासनाला आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये काही लहान बालके देखील आहेत, त्यांना रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत तुमच्या मतदारसंघामध्ये किती जणांना रेस्क्यू करण्यात आलंय आणि आताची परिस्थिती काय आहे?
नाही, आता काय सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की वरून बरसणं जे काय आहे, पाऊस हा जो काय आहे पूर्णपणे बंद झालेला आहे. काल परवाच्या दिवशी कधी रात्री पाऊस सुरू झाला, तो पाऊस असा झाला की त्याचा अंदाजच नव्हता. आणि सिंदफणा ही जी काही नदी आहे, एका बाजूला गोदावरी आहे गेवराईच्या आणि एका बाजूला सिंदफणा आहे. सिंदफणाची अशी परिस्थिती आतापर्यंत कधीच उद्भवलेली पाहिलेली नाही. गेल्या 5 दशकात अशी परिस्थिती निर्माण झालेली नाही, ती परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. त्याच्यामुळे सगळे गाफील होते असं थोडंसं आपल्याला म्हणावं लागेल. अंदाज न आल्यामुळं लोक अडकले.
किती जण बचावले
काल जे आहे दुपारपासून आम्ही सक्रियपणे काम करतोय. NDRF ची टीम आली, NDRF ची टीम आल्यानंतर रात्री 12:30 वाजेपर्यंत जे
तेव्हा बीडच्या या संपूर्ण भागामध्ये कशा पद्धतीने rescue operation सुरू आहे याबद्दलची माहिती सध्या स्थानिक आमदार देत आहेत.